नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी एक चित्रपट पाहिला होता, मराठी चित्रपट होता सायकल. आणि ज्या चित्रपटामध्ये ना खूप सुंदर त्यांनी कहाणी मांडली आहे. पूर्ण कोकणामध्ये शूटिंग आहे. कोकणामध्ये जे इंग्रजाच्या काळानंतरचं जे आयुष्य आहे त्याबद्दल खूप भारी चित्रीकरण केलेलं आहे. आणि चित्रपटामधून जे सांगायचं आहे ना ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सिंपल चित्रपट आहे सायकल नावाचा, पण खूप मोठी शिकवण देऊन जातो आयुष्यामध्ये. कसं असतं माहिती आहे का, एक व्यक्ती असतो केशव नावाचा, जो ज्योतिष सांगत असतो. आणि त्याच्याकडे एक व्यक्ती ज्योतिष बघायला येतो. आणि ज्योतिष बघायला आल्यानंतर तो त्याला सांगतो की तुमच्या आयुष्यामध्ये थोडासा ग्रहदोष आहे, लोक दुरावण्याची शक्यता आहे, वस्तू पण तुमच्या आयुष्यातून निघून जाऊ शकतात. आणि ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस जास्त हताश होऊ नका, परमेश्वरावर विश्वास ठेवा, सगळं काही ओके होईल. आणि मग तो तसं सांगितल्यावर तो समोरचा व्यक्ती निश्चिंत होतो, घरी जातो, निवांत राहायला लागतो. त्याच्या आयुष्यावरचं जे ओझं होतं, जो तो चिंता करायचा, काळजी करायचा, सतत विचारांमध्ये राहायचा ना, तो निवांत राहायला लागतो, परमेश्वरावरती सोडून देतो आणि आनंदी राहायला लागतो. पण हाच केशव जो असतो ना, तो पंचकृषीमध्ये फेमस असतो. संपूर्ण पंचकृषीमध्ये त्याचं नाव असतं, लोक त्याला मानत असतात. त्याच्या पलीकडे कोणी काही करत नसतं. त्याचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द, त्याला सगळीकडे रिस्पेक्ट असतो, सगळ्या गोष्टी असतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, त्याच्या आजोबांनी त्याला एक सायकल दिलेली असते, जी इंग्रजांच्या काळातली असते. ती गिफ्ट म्हणून त्याच्या आजोबाला भेटलेली असते. ते आजोबा त्याच्या वडिलाला न देता डायरेक्ट नातवाला म्हणजे केशवला ती सायकल देतात आणि ज्योतिष विद्याही शिकवतात. त्याच्यामुळे तो केशव त्याच्या सायकलला इतकं जपत असतो ना की कुणाला त्याला हात लावू देत नसतो, किंवा त्याचा सगळ्यात जास्त जीव हा सायकलीवर असतो. पण एके दिवशी गावात चोरी होते आणि ती सायकल चोरीला जाते. आणि ज्यावेळेस ती सायकल चोरीला जाते ना, मग तो हताश होतो, समुद्रावर जाऊन बसतो, कुणाशी बोलत नाही, जेवत नाही, एकदम त्याच्या आयुष्य जगण्याची इच्छाच निघून जाते, खूप खूप हताश राहायला लागतो. पण आठवडाभर गेल्यानंतर मग त्याला एके दिवशी एका गावातून बोलवून येतं ज्योतिष बघण्यासाठी. मग तो शेवटी म्हणतो, जाऊ दे आता, गेली ती गेली सायकल, आपण जाऊ ज्योतिष बघायला. आणि ज्यावेळेस तो ज्योतिष बघायला जातो ना, जात जात त्याला एक घर पडलेलं दिसतं. मग तो माणूस त्याला बोलवतो. तो माणूस दुसरा तिसरा कोण नसतो, त्याच्याकडंच ज्योतिष बघायला आणणारा तो व्यक्ती असतो. आणि तो व्यक्ती ज्यावेळेस केशवदादाला भेटतो ना, त्यावेळेस म्हणतो, नमस्कार केशवदादा, तुमच्यासारखी भली माणसं माझ्या आयुष्यामध्ये आहेत म्हणून मी एवढ्या मोठ्या संकटाला पण निभावू शकलो, कुठल्याही टेन्शन न घेता. माझं संपूर्ण घर पडलंय तरी पण माझ्या डोक्यात तणाव नाहीये वगैरे वगैरे. कारण मला एका भल्या माणसानं सांगितलं की कधीही कुठल्या गोष्टीमध्ये अडकून नाही राहायचं. आणि हे ज्यावेळेस केशव ऐकतो ना, त्याच्या डोळ्यात पाणी येतं, तो मिठी मारतो थोडंसं रडतो आणि त्या लक्षात येते की माझी चूक कुठं झाली. म्हणजे जगाला ज्ञान सांगणं, तत्त्वज्ञान सांगणे, सल्ले देणं हे खूप सोपं असतं, पण ती सिच्युएशन ज्यावेळेस आपल्या आयुष्यात येते ना, मग आपल्याला ॲक्ट नाही करता येत. आणि आपल्या आयुष्यामध्ये भरपूर लोकांसोबत होत असतं. माझ्या आयुष्यामध्ये मी सुद्धा भरपूर लोक अशी बघितलेत ना, ज्यांना संपूर्ण समाज मानत असतो, सगळीकडे त्यांचा जय जयकार असतो, सगळे त्यांचा शब्द ऐकत असतात, पण ज्यावेळेस त्यांच्या आयुष्यात अडचण येते ना, मग ते सुद्धा लोक निर्णय नाही घेऊ शकत. त्यांना सुद्धा ते दुःख होतं, टेन्शन येतं. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये आपण सतत शिकत राहिलं पाहिजे, आपण स्वतःला बेटर बनवलं पाहिजे. पहिल्यांदा आपण त्या सिच्युएशनमधून गेलेलं पाहिजे आणि ज्यावेळेस आपल्यामध्ये ती ताकद येते ना, त्यावेळेसच मग आपण त्या अनुभवा थ्रू इतरांना सांगू शकतो. वरून वरून जे ज्ञान दिलं जातं ना, ते खूप कमी काम करतं, पण ज्यावेळेस ते आपल्या अनुभवातून यायला लागतं ना, मग ते ॲक्च्युअलमध्ये ते आपल्याला आनंद देत असतं. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ना लोकांना ज्ञान सांगणं सोपं असतं, पण ते जगणं, स्वतःच्या आयुष्यात ज्यावेळेस ती सिच्युएशन येते त्यावेळेस त्या गोष्टीला कोपअप करणं हे खूप कठीण असतं. हे त्या चित्रपटामधून त्यांना सांगायचं आहे आणि खूप छान स्टोरी आहे. चित्रपट बघताना आपण हरवून जातो. खूप साधी भाषा आहे, साधी माणसं आहेत, खूप छान चित्रपट आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि ही गोष्ट मात्र नक्की सांगा की जगाला सांगणं हे सोपं असतं, पण स्वतःच्या आयुष्यात ज्यावेळेस ती सिच्युएशन येते ना, त्यावेळेस ते मग त्या गोष्टीला सामोरे जाणं हे कठीण असतं. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्याला सल्ला देत असतो, ज्ञान सांगत असतो ना, त्यावेळेस त्या गोष्टीचा अनुभव, ती ताकद आहे का आपल्यामध्ये ती गोष्ट सहन करण्याची, हे पण बघणं खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त सल्ले दिले जातात, ज्ञान सांगितलं जातं, पण ते ॲक्च्युअलमध्ये आपण त्या सिच्युएशनमध्ये असताना जगू शकतो का, हे पण चाचपणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण आयुष्यभर समोरच्याला लेबल लावत असतो की हा असा आहे, तो तसा आहे वगैरे वगैरे, पण ॲक्च्युअलमध्ये आपण त्याच्या सिच्युएशनमध्ये जाऊन त्या व्यक्तीला समजून नाही घेत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स असतात, भरपूर नाते खराब होतात. पण ही गोष्ट आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट समजायला लागते की जोपर्यंत समोरच्याची सिच्युएशन आपण जगत नाहीत ना, तोपर्यंत त्याला लेबल नाही लावायचं. आणि ज्यावेळेस आपण असं जगायला लागतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद मिळायला लागतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या देखील काय प्रतिक्रिया असतील ना, तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.